तीन दिवसाआधी अमरावती शहरात अनेक जीवघेणा चायना चाकू, खंजीर आणि पिस्तूलची तस्करी करणाऱ्या टोळीला शहर गुन्हे शाखेच्या दोन पथकाने ताब्यात घेतले होते. या दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून दोन पिस्तूलसह तब्बल एकशे नऊ चायना चाकू आणि खंजीर जप्त केले होते. यातील सर्व आरोपींना मुंबई येथून घातक शस्त्र तस्करी करणारा मुंबई येथील असल्याचे स्पष्ट होताच एक पथक मुंबईच्या दिशेने रवाना झाले. येथे सुद्धा सलग चोवीस तास सर्च ऑपरेशन राबवून अखेर मुख्य तस्कराचा शोध लावला. बेहरामनगर, बांद्रा ईस्ट, मुंबई येथून बेचाळीस वर्षीय सय्यद कमर हुसेन याला ताब्यात घेण्यात आले. पथकाने त्याच्याकडून तब्बल दोनशे नऊ पेक्षा जास्त हत्यारे जप्त केली आहे. आरोपीकडून आणखी शस्त्र जप्त होण्याची शक्यता पथकाने वर्तवली आहे. ही धडक कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पथक दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, अनिकेत कासार, पोलीस उपनिरीक्षक राजकिरण येवले, पोलीस कर्मचारी जावेद अहमद, दीपक सुंदरकर, गजानन ढेवले, योगेश पवार, संदीप खंडारे यांनी केली आहे.